तमनी वळोनी अंतरी प्रकाश, तमनी वळोनी अंतरी प्रकाश, मनाचे आकाश, मनाचे आकाश, अंतहीन अंतहीन, तमनी वळोनी अंतरी प्रकाश, तमनी वळोनी अंतरी प्रकाश. ऐसी कैसी राया ब्रह्मांडाची माया, ऐसी कैसी राया ब्रह्मांडाची माया, उजळली काया, उजळली काया, पार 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 पार, तमनी वळोनी अंतरी प्रकाश, मनाचे आकाश, मनाचे आकाश, अंतहीन अंतहीन, तमनी वळोनी अंतरी प्रकाश, तमनी वळोनी अंतरी प्रकाश.
वा, खूपच अप्रतिम सुरेल आपल्या आजच्या मुलाखतीची आणि गप्पांची सुरुवात झालेली आहे. हे गायलंय तुम्ही आणि हे शब्द कोणाचे आहेत?
हो, हे माझ्या आईचेच शब्द आहेत, डॉक्टर संगीता बर्वे यांचे, आणि याला चाल मी दिली आहे आणि अनिकेत दामले याचा अरेंजर आहे आणि प्रणव हरिदासनी यात बासरी वादन केलेलं आहे.
वा वा, खूपच सुरेल आणि अप्रतिम असं सादरीकरण तुम्ही केलेलं आहे. खूप सुंदर सुरुवात झाली.
Thank you.
मित्रांनो नमस्कार. कविता जगणारी माणसं आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या या भागामध्ये आपले प्रमुख पाहुणे जे आहेत ते आहेत प्रांजली राजीव बर्वे. तर यांची ओळख म्हणजे या गायिका तर आहेतच आहेत, मराठीमध्ये गातात, हिंदीमध्ये, मालवणीमध्ये आणि विशेष ओळख म्हणजे या इंग्रजीमध्येही स्वतः लिहितातही आणि गातातही.
तर ती इंग्रजीमध्ये जी लिहिण्याची आवड आहे ती तुम्हाला कधीपासून लागली? कारण हा आमच्यासाठी खूप कुतूहलाचा विषय
हो. खूप लहानपणीपासून मी इंग्लिश गाणी ऐकत आली आहे आणि म्हणजे असं व्हायचं बऱ्याचदा की शाळेतले सबमिशन्स, अभ्यास करणं वगैरे हे करता करता मी हेडफोन्समधनं इंग्लिश गाणी ऐकायचे आणि मला त्याची आवड आधीपासूनच होती. आणि खूप सारे मूवीज वगैरे बघी बघायचे मी इंग्लिश आणि मला ती आवड आपोआप माझ्यामध्ये रुजत गेली आणि त्या आवडीचं कधी त्याच्यामध्ये रूपांतर झालं पॅशनमध्ये ते कळलंच नाही.
आहे. <laughs> खूप छान. तर त्यातलं एखादं तुम्ही संगीतबद्ध केलेलं, लिहिलेलं एखादं इंग्रजी गाणं आम्हा- आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, नक्की. I look into your eyes and I get butterflies. You made me just realize that I want you as a prize. The smile on your face, at the sky you gaze, and just as always, everything falls in place. This love is all your fountains, makes you climb mountains. Whatever may be the encounters, can you cheer up on the wonders? Love is a wonder, love is a wonder, love is a wonder. Love is a wonder, love is a wonder, love is a wonder.
वा वा वा, एखाद्या कॉन्सर्टला बसल्यासारखं मला फील आलेला होता. <laughs> खूपच अप्रतिम. म्हणजे हे तुम्ही स्वतः लिहिलेलं आहे गाणं?
Thank you. हो, हे मी स्वतः लिहिलंय आणि हे अरेंज केलंय शुभंकर भागवत यांनी आणि कंपोजिशन पण माझंच आहे.
अच्छा, बरोबर. तर तुम्हाला व्यक्त व्हायला इंग्रजीमध्ये आता स- सहज सोपं जात असेल मला असं वाटतंय, ज्या पद्धतीनं.
म्हणजे असं एक कॅथॅरसिस टाईप मी करून टाकते हे माझं साधन. आणि याच्यामध्ये असं आहे की love is a wonder. So love म्हणजे प्रेमामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सगळ्या मी याच्यात सांगितल्या आहेत.
खूपच छान, खूपच छान. तर तुम्हाला व्यक्त व्हायला सुद्धा आता सोपं सहज जात असेल, कारण तुम्हाला लहानपणापासून जी ती आवड होती आणि मग मराठी माध्यम, मराठी माध्यमातून या इंग्रजी माध्यमातला प्रवास आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये घेऊन येणं, तर तो तो प्रवास कसा घडला?
हो. हं. हो.
कारण मराठीमध्ये कसं की तुम्हाला बर्वे कुटुंबियांना ऑलरेडी तुम्हाला घरातून कला कलेचा एक खूप समृद्ध वारसा आहे, पण तो मराठी माध्यमातून असेल किंवा अगदी हिंदीमधून असेल, परंतु तुम्ही या सगळ्या गोष्टींना बाजूला करून साता समुद्रा पार गेला, तर तो प्रवास कसा घडला?
हं. हं. अ, एकतर चार वर्षाची असतानाच मी गाणं गायला सुरुवात केलेली. म्हणजे आई मला वेगवेगळ्या रेकॉर्डिंग स्टुडिओजमध्ये घेऊन जायची आणि तिथे मी जिंगल टून्सची गाणी गायलेली. शिवरंजनी स्टुडिओ होता, नानी तेरी मोरनी को मोर लग गए, नंतर मासे दादा, लकडी की काठी, अशा बऱ्याच जिंगल टून्सच्या सगळ्या ट्यून्स मी गायल्या आणि आत्ता त्याला मिलियन्समध्ये हिट्स आहेत यूट्यूबला.
वा वा.
आणि माझ्या ताईनं म्हणजे प्रियांका बर्वे हिनं सुद्धा त्याच्यामध्ये गायन केलेलं आहे. आणि सो ति तिथपासून तर हा प्रवास होताच की मराठी गाणी गायची, वेगवेगळ्या भाषांमधली पण मी गात होते लहानपणी सुद्धा. गुजराती भाषेत पण मी जिंगल ट्यून्समध्ये गायलेले.
वा वा.
आणि घरी क्लासिकलचं पूर्णतः वातावरण होतं. आजी आजोबा सगळे क्लासिकल बेस्ड सिंगर्स होते आणि बाबा पण गातात, संगीतकार आहेत ते. ताई पण क्लासिकल, सेमी क्लासिकल, सुगम गाते. माझी आवड जरा जराशी वेगळी तयार झाली, कारण असं झालं की एकतर काय माहिती म्हणजे आपोआप ते झालं, मी असं काही सांगू शकत नाही की कसं काय झालं, पण मला ती आवड लहानपणीपासून होती की मी खूप वेगवेगळ्या कॉन्सर्ट्स बघायचे ज्या यूट्यूबवर असायच्या, म्हणजे टेलर स्विफ्ट किंवा Celine Dion, Mariah Carey, Christina Aguilera, Demi Lovato, नंतर सेलेना गोमेज आणि अशा मायली सायरस. सो मला तेव्हापासून खूप आवड तयार झाली ती. आणि ते कसे परफॉर्म करतात कॉन्सर्टमध्ये किंवा त्यांचा परफॉर्मन्सचा जो वे असतो तो मला खूप पॅशनेटली आवडायचा आणि ते मी मिरर समोर <laughs> करायचे ॲक्च्युली.
अच्छा.
आणि मला खूप पॅशन होती म्हणजे त्याची, अजूनही आहे. त्याच्यामुळे ते तसं घडत गेलं आपोआप.
खूपच छान. कारण मग त्यानंतर तुम्ही अनेक चित्रपट गीतांना, हापूस नावाचा सिनेमा जो आहे त्यालाही तुम्ही म्हणजे एकत्रितपणे गायलात, परंतु तीही संधी तुम्हाला उपलब्ध झाली.
हो. हो.
सारेगमप हिंदीमध्ये तुम्ही गायन केलेलं आहे.
हो. सातवीमध्ये असताना मी पुण्यातनं पहिली आलेले हिंदी सारेगमप लिटिल चॅम्प्स, आणि सोनू निगम आणि सुरेश वाडकर यांच्यासमोर मी गायलेले.
वा, तो अनुभव कसा होता? काय काय भावना भावना काय होत्या त्यावेळी?
खूप सुंदर होता.
आणि एवढे दोन दिग्गज गायक हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतले.
हो. मी म्हणजे मला असं वाटलं की एकतर इतक्या मोठ्या लोकांसमोर मी गातीये, तेव्हा तर भीती नव्हती वाटत मला, स्टेज फिअर तसं नव्हतं, पण इतकं मेस्मरायझिंग अनुभव होता तो, खूप छान वाटलं.
खूपच छान, खूपच. आणि आता हा सगळा संगीताचा प्रवास, गायनाचा प्रवास आणि हे करत करत तुम्ही क्लिनिकल सायकोलॉजी पण केलेला आहे आणि ती आवड होतीच अगोदरपासून की बाबा आपण जर ग्रॅज्युएशन करायचं आहे, डिग्री मिळवायची आहे तर क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये मिळवायची, हे काय ती प्रोसेस होती नक्की?
हो. सो सायकोलॉजी हा असा विषय आहे की ज्याच्यामध्ये माइंड इन्व्हॉल्व्ड आहे आणि त्याच्यामध्ये एकतर कला खूप अटॅच होतात असं मला वाटतं, कारण मला पेंटिंग पण आवडतं, गाणं आवडतं, कंपोजिशन लिहायला आवडतं. त्याच्यामुळे असं वाटतं की मनाचा जो भाग आहे तो सायकोलॉजीमधनं खूप जास्त मला काय म्हणतात कनेक्ट करता येतोय आणि त्याच्यामुळे बाकीचे विषय होते पण ते खूपच थोडेसे रुक्ष वाटले मला.
अगदी खरं.
त्याच्यामुळे सायकोलॉजी खूप आवडत होतं तेव्हा, म्हणून मी क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये करायचं मला ठरवलं मास्टर्स.
आता तुम्ही बरोबर बरोबर म्हणजे आता एखाद्या कलाकाराला मन हा खूप जवळचा विषय असतो, कारण कलाकार हा त्या मनामध्ये गुंतलेला असतो.
हो.
मग तो कवी असेल, गीतकार असेल, गायक असेल किंवा एखादा थिएटर आर्टिस्ट असेल, कुणी असेल तर तो मनाशी खूप निगडीत असतो.
राईट. हो.
आणि जोपर्यंत मनातल्या भावना तो समोर आणत नाही तोपर्यंत ते व्यक्त करणं किंवा ते लिहिणं तितकं ताकदीचं नसतं, असं ऐकलेलं आहे आणि असं मला आता हळूहळू जाणवायला पण लागलेलं आहे. तर मन हे आपलं, जसं की मी आता आयुर्वेदामध्ये प्रॅक्टिस करतो, आयुर्वेदामध्ये मी डिग्री मिळवलेली आहे. मन हे एक इंद्रिय आहे आणि त्याला उभयेंद्रिय म्हटलेलं आहे.
हो.
म्हणजे टोटल अकरा इंद्रिय सांगितलेले आहेत, त्यापैकी एक उभयेंद्रिय म्हणजे मन, आणि मन हे चंचल आहे, हा इनविजिबल आहे.
बरोबर. इनविजिबल आहे.
आणि मनाचा जसं आता तुम्ही सांगितलं की सायकोलॉजीशी खूप जवळचा संबंध आहे.
राईट.
म्हणजे मन थोडं विचलित झालं तरी आपण मेंटली डिस्टर्ब लगेच होतो. म्हणजे आता मी मला इथे चिमटा काढला, माझ्या ह्या भावना मला एक वेदना झाली आणि ती वेदना कॅरी करण्याचं काम हे मनाच्या माध्यमातूनच आपल्या ब्रेनला होतं किंवा त्याला न्यूरोट्रान्समीटर त्याला घेऊन जातात, आपण मॉडर्न सायन्सच्या कन्सेप्टनुसार म्हणतो.
राईट.
तर एखाद्या गाण्यातून व्यक्त होताना तुम्हाला सायकोलॉजी, क्लिनिकल सायकोलॉजी तुम्ही शिकली आहात, ती किती सहजतेनं किंवा कसं तुम्हाला मदत करतं तिथपर्यंत घेऊन जाण्याकरता लोकांसमोर?
अ, मनाचा पार्ट तर मला असं म्हणजे अ, खूप कनेक्ट झाला म्युझिकशी आणि बाकीच्या कलांशी, कारण अ, मी बऱ्याचशा कविता आईच्या आहेत त्या अ, मनाशी, माइंडफुलनेसशी निगडीत केलेल्या आहेत आणि अ, त्याला चाली लावलेल्या आहेत, अ, आईनेच लिहिलेल्या आहेत त्या आणि वेगवेगळ्या रागांमध्ये त्या कंपोज केलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, नटखट मेरा कृष्ण कन्हैया खावत माखन भारी रे, बडे चावसे उसे खिलावे गोकुल की नरनारी रे.
वा,
तर हे मी चारुकेशी रागात केलंय. नंतर मनाच्या तळाशी उतरावे खोल, अंतरीचा तोल सावराया, हे सरस्वती रागामध्ये केलंय. आणि आत्ता पहिल्यांदा जे गाणं गायलं तम निवळोनी अंतरी प्रकाश, तर ते पण अ, मनावरचंच गाणं आहे, तर ते मी मिश्र रागात तयार केलं आहे. त्याच्यामुळे मला अ, या सगळ्या कविता ज्या ज्या मनावर होत्या त्यां-, त्यांना एक चाली लावताना एक ते क्लिनिकल सायकोलॉजीचं माझ्यामध्ये एक शिक्षण काइंड ऑफ झालेलं, सो ते मला सोपं पडलं.
एक पाठ पाठ तयार झालेला असतो असं मला वाटतं आणि त्यामुळे तुम्हाला ते सहज सोपं झालं असेल असं मला वाटलं, म्हणून तो प्रश्न विचार असा वाटला.
बरोबर. हम्म. हम्म.
तर तुम्ही विविध भाषांमध्ये गायलेला आहात, म्हणजे गुजरातीमध्येही तुम्ही गायन केलेलं आहे, मालवणीमध्येही गायन केलेलं आहे.
हम्म. हो. हम्म.
मालवणीचा अनुभव कसा होता तो हे ऐकायला आवडेल तुमच्याकडून.
हो. सी एस म्युझिक म्हणजेच चंदूकाका सराफ यांचं म्युझिकल व्हेंचर निघालंय आणि त्याच्यामध्ये विजय नारायण गवंडे हे मोठे अरेंजर आहेत म्युझिक इंडस्ट्रीमधले.
अच्छा,
केवड्याचं पानं तू जे आर्या आंबेकर यांनी गायलेलं आहे त्याचे अरेंजर आहेत ते.
हा, हो, सरला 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 एक कोटी सिनेमातलं गाणं आहे, बरोबर.
हां, अरेंजर आणि कंपोजर आहेत. त्यांनी मला हे ॲक्च्युली गाणं दिलं, याद तेची येता माका, आणि मालवणी गाणं हे, आणि दादा मडकईकर यांनी हे लिहिलेलं आहे आणि त्याला मला मीमा अवॉर्ड पण मिळाला.
वा,
आणि खूप सुंदर असं गाणं आहे, तुम्ही नक्की ऐका. ॲक्च्युली हे यूट्यूबला अवेलेबल आहे.
युट्यूबवर युट्यूबवर मी ऐकलेलं आहे. हो,
आणि अनुभव तर खूपच सुंदर होता, कारण कोक स्टुडिओ टाईप एक सेटअप तयार केलेला आणि त्यात खूप सारे इन्स्ट्रुमेंट्स त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि कोक स्टुडिओ टाईप सगळं तयार केलेलं आहे त्या गाण्यामध्ये आणि व्हिडिओ पण तसाच केला आहे. आणि त्याला एक स्टोरी आहे की एका मुलीचं जस्ट लग्न झालंय आणि तिचा नवरा गेलाय मुंबईला आणि तिला त्याची आठवण येते आणि कोकणी गाणं आहे, मालवणी, मालवणी कोकणी, आणि ती कसं ते गाण्यातनं एक्सप्रेस करते हे मला सगळं ते समजून घेऊन सगळं ॲक्टिंग करून परफॉर्म करायचं होतं.
अच्छा, अच्छा. बरं.
त्यामुळे खूप सुंदर एक्सपिरियन्स होता आणि खूपच छान वाटलं.
<laughs> नाही, कारण विविध भाषांमधून आपण ज्यावेळेस व्यक्त होत असतो त्यावेळेस आपल्या हृदयातली पहिली भाषा ही मराठीच असते आणि आपण कुठल्याही भाषेमधून व्यक्त होत असताना पहिला आपण मराठीमध्येच ते व्हिज्युअलाइज करतो की त्या भाषेचा काही गोडवा त्यामध्ये आपल्याला दिसतो असा.
हम्म. हो. हम्म, हम्म.
मला काय वाटतं की एखादा समजा आता इंग्रजी गाणं तुम्ही मगाशी सादर केलं, बरोबर, लव्ह is wonder, तर ते ज्यावेळेस तुम्ही लिहित होता किंवा ते तुम्ही सादर करत होता त्यावेळेस त्याचं व्हिज्युअलायझेशन मराठीमध्ये अगोदर झालेलं होतं की इंग्रजीमधूनच ते तुम्हाला बाहेर पडलं?
हम्म. हम्म.
कारण माझ्याकरता तो जरा थोडासा कुतूहलाचा विषय आहे.
तसा जास्त विचार मी मराठीतनं करत नाही. जेव्हा गाणं लिहायचं असेल तेव्हा मी असा विचार करते की मी एक इंग्लिशच लेडी आहे आणि मला इंग्लिशमधूनच लिहायचं आहे.
अच्छा. हा,
मी जेव्हा मालवणी गीत गाते तेव्हा मी मालवणीच काय बायको आहे कोणाची तरी आणि तसाच विचार करते तर ते होतं.
बरोबर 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 बरोबर. हे परकाया प्रवेश आपण
मी नाही असा विचार करत की मी मराठी, आता मला मालवणी मुलीची ॲक्टिंग करायची नाही, ते आपोआप व्हायला पाहिजे तसं.
परकाया प्रवेश परकाया प्रवेश हा कलावंताला जसा करावा लागतो तसा तो गायकाला, लेखा लेखकाला सुद्धा तो होतो आणि ते त्याचं उदाहरण तुम्ही खूप छान पद्धतीने देताय.
हां. <chuckles> हो. हम्म. बरोबर. <chuckles>
अगदी खरं आहे. आता तुम्हाला बर्वे कुटुंबियांना कलावंतांचा वारसा आहे सगळा, म्हणजे तुमच्या आजोबा, आजी आजोबा, वडील, आई, बहीण, आता तुम्ही, सगळ्याच लोकांचा एक तुम्हाला खूप मोठा वारसा आहे.
हो. आजीपासून. हो.
तर तुमची ती भावना कशी असते की असं एखाद्या समारंभात जाताना किंवा एखादं गाणं तुम्हाला आलं लिहिण्याकरता, तर ती जबाबदारीची जाणीव कशी असते?
एकतर प्रत्येक कामामध्ये हंड्रेड पर्सेंट द्यायचं आणि जे काय करायचंय ते नीट करायचं, चांगलं करायचं आणि ही ही तर भावना असावीच लागते.
खूप छान. बरोबर.
कुठलंही काम असतं जेव्हा आपल्याकडे येतं तेव्हा जास्त असं मी प्रेशर नाही आणत की मला आता हे लिगसी कॅरी आउट करायची, म्हणजे ऑब्व्हियसली की ते असतंच माइंडमध्ये, पण मी माझा विचार करते की मला काय करायचं आहे आता, मला काय सुचतंय, त्याप्रमाणे मी बघते.
खूप छान, खूप छान. आणि आता क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये तुमचं काम आहे आता की फुल टाइम तुम्ही आता फक्त गायनाच्या क्षेत्रातच कार्यरत आहात?
मी थोडंसं मिक्सचर केलंय की क्लिनिकल सायकोलॉजी म्हणजे माइंड बेस्ड गाणी, माइंडफुलनेसवर आधारित ते मी करतेय आणि आत्ता सध्या तरी मी प्रॉपर क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये करत नाहीये, गाण्यामध्येच करतेय आणि छान वाटतं मला.
अच्छा. म्हणजे त्याचा आधार तुम्हाला पण खूप चांगला आहे.
आधार घेते, आधार घेते.
हा, म्हणजे त्याशिवाय एवढ्या ताकदीनं तुम्ही व्यक्त होत नाहीये हे जाणवतंय पण आम्हाला की ओव्हरऑल आता ज्या आपल्या गप्पा चाललेल्या आहेत त्याच्यानुसार त्या क्लिनिकल सायकोलॉजीचा तुमच्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम आहे आणि तो तुमच्या
हो. आहे आहे नक्कीच. म्हणजे कुठलंही शिक्षण हे वाया नाही जात, त्याचा काहीतरी इम्पॅक्ट पुढच्या आयुष्यात तर होतोच.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. आणि तुम्ही ज्या अशा क्षेत्रात शिकलाय की त्याचा खूप जास्त इम्पॅक्ट तुमच्या आता छंदांवरती, तुमच्या कलेवरती जाणवतोय प्रकर्षाने.
<laughs> हो.
आता भविष्यातले काय तुमचे प्रोजेक्ट्स काय असणार आहेत किंवा पुढची वाटचाल काय असणार आहे?
सध्या तरी हेच करते की मी स्वतःची कंपोजिशन्स करतेय, चाली लावतीये, वेगवेगळ्या कविता कवितांना त्याची चाली लावून त्याची गाणी करतेय, म्युझिक व्हिडिओज करतेय आणि हे चालू आहे, प्रोग्रॅम्स चालू आहेत.
खूप छान, खूप छान. कारण तुमच्या आई पण उत्तम कवयित्री आहेत, त्यांच्या कविता सुद्धा तुम्ही त्यांना चाली देताय चांगल्या पद्धतीनं.
हो.
तर तुम्ही दोघींनी मिळून कधी असा एकत्र कार्यक्रम केलेला आहे का?
निवारामध्ये कार्यक्रम केला आहे असा, ज्याच्यामध्ये आईची गाणी होती आणि ज्याला मी कंपोजिशन्स ज्याची केली आहेत मी, आणि फुल म्हणजे छान झाला तो प्रोग्राम, एकदम सगळ्यांना आवडला आणि आई निवेदन करत होती, मी गात होते.
अच्छा अच्छा
असा छान एक मैफिल मस्त रंगली.
अच्छा, दो, दोघींचाच होता का तो?
हो हो, मायलेक म्हणू शकता त्या प्रोग्रामला.
किती छान. अच्छा, <laughs> वा वा वा, खूप छान, खूप छान. तर तुमच्या मनाच्या अनुषंगानं आणि क्लिनिकल सायकोलॉजीच्या अनुषंगानं एखादं कुठलं गाणं तुम्ही गायलेलं, लिहिलेलं आहे का? आणि असेल तर आम्हाला ते ऐकायला आवडेल.
आईचंच आहे गाणं आणि त्याला चाल लावली मी. मनाच्या तळाशी उतरावे खोल, अंतरीचा तोल सावराया, आणि सरस्वती रागातलं गाणं आहे तर ते सादर करते. मनाच्या तळाशी उतरावे खोल, मनाच्या तळाशी उतरावे खोल, अंतरीचा तोल सावराया, अंतरीचा तोल सावराया, मनाच्या तळाशी उतरावे खोल. असी जाता खोल दिसू लागे तळ, आणि संथ जळ शीतलसी, आणि संथ जळ शीतल असे मनाच्या तळाशी उतरावे खोल.
वा वा वा, खूपच खूपच गोड. आणि जसं की आता याच्यापूर्वीच मी तुम्हाला विचारलं की क्लिनिकल सायकोलॉजीशी निगडीत कुठलं एखादं गाणं तुम्ही लिहिलेलं आहे का?
स्किझोफ्रेनिया या डिसऑर्डरवर मी एक गाणं तयार केलंय आणि ते स्वतः लिहिलंय, कंपोज केलंय आणि गायलंय, तर ते मी सादर करते.
वा, अगदी.
Shatter from the voices I hear, shatter from the voices I hear, completely crowded with thoughts of fear. I know that the demon is coming near, but rise like a hero and let others fear. You're gonna fight it, you're gonna fight it. This whole situation, you're gonna light it. Laugh it out, baby, 'cause life is so short. Play the game till the end and channelize your thoughts.
वा वा, खूपच खूपच आवाज अप्रतिम आहे.
<laughs>
आणि स्किझोफ्रेनिया ही डिसऑर्डर जी आहे ही आता खूप पेशंट्स पाहायला मिळतात आपल्याला आपल्याला या डिसऑर्डर्सचे.
हम्म, बरोबर.
म्हणजे थोडक्यात काय की येणारा भविष्य, हो हो, म्हणजे मेंटल इलनेसेसच्या किंवा सायकोसिसच्या ज्या डिसऑर्डर्स आहेत त्याचे जे रुग्ण आहेत ते आता खूप झपाट्यानं वाढत चाललेले आहेत आणि त्याला खूप खूप जास्त कारण जे आहे ते आपली जीवनशैली हे खूप मोठं कारण आहे.
हॅल्युसिनेशन्स, डिल्युजन्स असतात. हम्म. बरोबर. राईट. हम्म.
म्हणजे भविष्यात तर याच्यावरती खूप मोठं काम करावं लागेल किंवा एक खूप मोठा रिसर्च सुद्धा याच्यावरती होईल, इतकी भयानक स्थिती आहे मेंटल इलनेसेसची.
हो. बरोबर.
आणि तुमचंही काम त्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने आहे. तुम्ही अनेक लोकांचा थकवा, अनेक लोकांची मरगळ ही गाण्याच्या माध्यमातून घालवताय, खूप छान पद्धतीने ते सादर करताय.
Thank you.
अशाच तुम्हाला आमच्याकडून मन भरून शुभेच्छा आणि तुमचा प्रवास हा असाच वृद्धिंगत होत जावो याच शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.